श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. एप्रिल 2025 या महिन्याचं मासिक राशी भविष्य आपण या माध्यमातून देत आहोत. कृपया श्रोत्यांनी प्रत्येक महिन्याचं येणारं राशी भविष्य जर तुम्ही जाणून घेतलं तर तुम्हाला प्रत्येक महिन्यातला शुभ तारखा, अशुभ तारखा, शुभ दिवस हे तुम्हाला समजतील आणि त्या माध्यमातून तुमचा महिना जो काही नुकसान करणार आहे तो तुम्हाला एक मार्गदर्शनपर ठरेल. आता पहिली राशी जी आहे ते मेष रास आहे आणि मेष राशीसाठी अगदी आत्ताच म्हणजे 29 मार्चला शनी बदल झाला आणि तुमच्या राशीला शनी महाराजांची साडेसातीची सुरुवात झालेली आहे. साडेसातीची सुरुवात झालेली असताना या कालखंडामध्ये तुमच्या राशीच्या 12व्या स्थानामध्ये 5 ग्रह एकत्र आलेले आहेत. पंचग्रही तिथं जमलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून खर्चाकडे कल वाढणं, आरोग्याचे प्रश्न निर्माण होणं, काहीतरी हेकेखोरपणाने निर्णय घेतला जाणं, कर्ज काढण्याची इच्छा तयार होणं अशा गोष्टी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये द्वितीय स्थानामध्ये तुमच्या हर्षल आहे आणि हर्षल हा एकदम काहीतरी मोठा निर्णय घेणं आर्थिकदृष्ट्या अशा गोष्टींकडे तुम्हाला घेऊन जाऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून कुठलाही आर्थिक मोठा निर्णय शक्यतो ह्या महिन्यामध्ये घेऊ नका, कर्ज काढू नका, उसनवारी करू नका, ह्या गोष्टी शक्यतो टाळा. टाळले तर तुम्हाला हा महिना अतिशय चांगल्या पद्धतीचा जाईल. सतत काहीतरी नवीन व्यवसाय चालू करावा, जोडधंदा चालू करावा असं सतत मनाला तुमच्या वाटत राहील आणि त्या दृष्टीने तुम्ही पावलं उचलायला सुरुवात कराल. परंतु व्यवसाय किंवा जोडधंदा तुम्ही निश्चितपणे करा, पण त्यासाठी कोणताही अतिरेकी मार्गाचा अवलंब करून कर्ज घेण्याचा प्रयत्न करू नका किंवा कोणत्याही अतिरेकी मार्गाचा अवलंब करू नका. त्याचा मनस्ताप हा तुम्हाला पुढच्या काही दिवसामध्ये होऊ शकतो. शक्यतो हा मार्ग तुम्ही टाळा. 14 एप्रिलच्या नंतर होणारा रवी बदल हा तुम्हाला ॲग्रेसिव्ह बनवेल, तुम्हाला राग येईल. काही लोकांना उष्माघात, उन्हाळा यापासून त्रास होऊ शकतो, कारण तो तुमच्या राशीमध्ये म्हणजे मेष राशीत रवी येत आहे आणि तिथून तो उच्चीचा होत आहे. त्यामुळे ह्या गोष्टींपासून स्वतःला सांभाळा. थोडासा आक्रमकपणा जो तुमचा वाढणार आहे या कालखंडामध्ये त्याच्यावर कुठेतरी नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा, तोच तुम्हाला सर्वस्वी हिताचा ठरेल. 27 एप्रिल 2025 या दिवशी जी अमावस्या होत आहे ती तुमच्या राशीमध्ये म्हणजे मेष राशीत होत आहे. त्यामुळे थोडंसं उदास वाटणं, चिडचिड होणं, मनासारखं काही घडत नाही अशी मानसिकता तयार होणं ह्या गोष्टी घडण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त आहे. त्या दृष्टीने तुम्ही अध्यात्माचा थोडासा बेस धरला तर याच्यातून तुम्ही बाहेर जाऊ शकता. देवदर्शन, तीर्थयात्रा, नामस्मरण किंवा काही तत्वज्ञानविषयक वाचन केलं तर तुम्ही ह्या मनस्थितीमधून पूर्णपणे बाहेर येऊ शकता. त्याचप्रमाणे ह्याच महिन्यात होणारी पौर्णिमा आणि पौर्णिमेला असणारी हनुमान जयंती या दोन्हीचाही उपयोग तुम्हाला विशेष करून साडेसातीसाठी अतिशय उपयोगी ठरणार आहे. या दिवसापासून तुम्ही साडेसातीसाठी म्हणून काही उपासना सुरू करू शकता. ह्याच्यामध्ये नित्य हनुमंताचं दर्शन घेणं, हनुमान जयंतीला उपस्थित राहणं, हनुमान जन्मकाळ साजरा करणं अशा गोष्टी तुम्ही करू शकता. 12व्या स्थानी जी ग्रहांची मांदियाळी जमली आहे त्याप्रमाणे जर तुमचं काही कायदेशीर काम चालू असेल, कोर्ट कचेरीचं काम चालू असेल, कोणतंही दंडात्मक काही घटना घडणार नाही अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचं कामकाज करावं लागणार आहे. कुठंतरी सरकारी नियमाच्या विरोधात जाऊन तुम्हाला एखादा दंड आकारणं किंवा काही फाईन होणं अशा गोष्टी महिन्याच्या शेवटच्या कालखंडामध्ये काही अंशी घडण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त राहील. त्यामुळं कोणताही निर्णय घेताना फार घाईघाई गडबडीने न घेता योग्य विचार करून निर्णय घेतला तर तुम्ही बऱ्यापैकी एप्रिल महिना अतिशय सुसह्य पद्धतीनं तुम्ही घालवू शकता. त्यासाठी जर तुम्हाला काही उपासना करायची असेल तर त्याच्यामध्ये मारुती, हनुमान यांची उपासना करू शकता, सुंदर कांड याचा पाठ करू शकता, शनिदेवतांचं मंत्रोच्चार किंवा स्तोत्र पठण करू शकता. या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये करू शकता. एप्रिल महिन्यामध्ये असणारे काही तुम्हाला शुभ दिवस आणि अशुभ दिवस आपण त्याच्या तारखा इथं सांगणार आहोत आणि त्या त्या तारखेला जर तुम्ही काही महत्त्वाची कामं तुमची केली तर ते तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरतील. त्याच्यामध्ये शुभ तारखा ज्या आहेत ते 21 एप्रिल आहे, 22 एप्रिल आहे आणि 23 एप्रिल आहे. ह्या तारखा तुम्हाला अतिशय शुभ ठरतील. या तारखांना तुम्ही कोणतंही शुभकाम तुमचं करू शकता. शक्यतो महत्त्वाची कामं जी तुम्हाला टाळायची त्यासाठी ज्या अशुभ तारखा आहेत त्याच्यामध्ये 12 एप्रिल, 16 एप्रिल आणि 17 एप्रिल ह्या तारखांना शक्यतो तुम्ही तुमची कामं महत्त्वाची टाळा.